नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. नुकताच स्वातंत्र्य दिन पार पडला आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं जे आकर्षण असतं ते म्हणजे भारतवासियांसाठी प्रधानमंत्र्यांचं भाषण. भलं मोठं प्रधानमंत्र्याचं भाषण ऐकण्यासाठी सर्वजण आतुरलेले असतात, कारण आपल्या देशामध्ये काय काय बदल होणार आहेत, काय महाग होणार आहे, काय स्वस्त होणार आहे, यावर्षी कराचा भार किती आकारला जाणार आहे, ह्या गोष्टी सर्वांना जाणून घ्यायच्या असतात. म्हणून सर्वजण त्या ठिकाणी ऐकण्यासाठी बसलेले असतात. आणि त्याही पलीकडे जाऊन संपूर्ण भारतवासियांच्या कानाला जर काही ऐकू वाटत असेल स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तर आपल्या क्रांतीवीरांचे आपल्यावर असणारे ऋण, आपल्यावर असणारे, आपल्या भारतमातेवर असणारे उपकार, आपल्या क्रांतीवीरांनी कसं इंग्रजांशी लढले, त्या आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या, पण भारत मातेला स्वातंत्र्य करणं हेच त्यांचं ध्येय होतं. ते जगले फक्त भारत मातेसाठी, लढले फक्त भारत मातेसाठी आणि त्यांचा श्वास, शेवटचा श्वाससुद्धा फक्त घेतला तो भारत मातेसाठीच आणि संपूर्ण आयुष्य खर्च केलं ते भारत मातेसाठी. हे गुणगान ऐकणं आणि गाणं प्रत्येक भारतवासियांना अतिशय प्रिय वाटतं. आपल्या प्राणापेक्षाही प्रिय आपल्याला जर वाटत असेल कोणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीसुद्धा आणि आयुष्यभरासाठी सुद्धा, तर ते आपले क्रांतीवीरच आहेत, आपले देशभक्तच आहेत. खरंच ते अमर आहेत, खरंच ते हुतात्मे आहेत, ज्यांनी आपल्याला हा गौरवशाली भारत दाखवून दिला आणि आपल्याला आज स्वातंत्र्य जगता यायले, स्वातंत्र्यामध्ये राहता यायले, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जगता यायले, याची उपकार जर असतील तर आपले क्रांतीवीरांचेच उपकार आपल्याला आहेत. आणि हेच प्रधानमंत्र्याच्या भाषणातून आपल्याला ऐकायला येईल अशी सगळ्या भारतवासियांना अपेक्षा होती. कदाचित मुठभर अंधभक्तांना ती अपेक्षा नसेलही, कारण मुठभर अंधभक्तांचं ठरलेलं आहे की प्रधानमंत्री जे काही बोलतील, बरळतील, वकतील, जे काही शब्द तोंडातून काढतील ते त्यांच्यासाठी अमृतवचनच असणार आणि हे भक्त पिणार ते अमृत. मग त्यांनी काही बोलू, कारण त्यांच्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देवच आहेत. आता या त्यांच्या देवाने आणि भारताचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काय त्या दिवशी गायलं, कुणाचे गुणगान गायले, तर ते सगळ्यांना आता माहीतच झालेलंच आहे. RSS नावाच्या एका संघटनेचे गुणगान प्रधानमंत्र्यांनी त्या दिवशी स्वातंत्र्य दिनाला गायले. स्वातंत्र्य दिनाला गायल्यानंतर मुठभर लोक अतिशय खुश झाले, परंतु 99% जास्त भारतवासी हे नाखुश झाले. आणि तेही प्रधानमंत्री म्हणतात की RSS नावाची ही एक NGO आहे आणि ही NGO देशासाठी खूप लढते, खूप काम करते वगैरे वगैरे. त्यांनी अतिशय गुणगान केलं. ते आता परत करण्याची काही आवश्यकता नाही, कारण सगळ्या भारतवासियांनी ऐकलेलं आहे. तर त्या दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कुणाचं गुणगान गायलं, खरं सांगा आता स्वातंत्र्य लढ्यासाठी कोण लढलेलं आहे? मग त्या दिवशी सगळ्यात अगोदर डोळ्यासमोर नावं येतात आणि ते म्हणजे आपले तीन क्रांतीवीर. त्यांचे सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर नाव येतात की कारण की त्या इंग्रजांनी त्यांना फासावर चढायला लावलं आणि ते भारत मातेसाठी, भारत मातेला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांनी फासावर सुद्धा चढले नाही, म्हणले नाही आणि इंग्रजांना शरणसुद्धा गेले नाही. म्हणून आपल्या हृदयात आपले भगतसिंग, आपले राजगुरू आणि आपले सुखदेव आजही घर करून आहेत. आजही कुठल्याही गावामध्ये ह्या तीन क्रांतीवीराचं मंदिर नसेल, पण असं एकही हृदय नाही ज्यांच्या हृदयात, ज्या भारतीयांच्या हृदयात ह्या तीन क्रांतीवीरांचं मंदिर आहे. प्रत्येकाच्या हृदयात ह्या तीन क्रांतीवीरांनी मंदिर बांधलेलं आहे, स्वतःचं घर करून बसलेले आहेत आपल्या हृदयात त्यांनी. का तर त्यांचं कार्यच तसं होतं. आता असे असंख्य आपले क्रांतीवीर लढले की हे त्यांचे, आपण हे तीन डोळ्यासमोर ठेवलं म्हणजे सगळे क्रांतीवीर आपले त्यामध्ये आलेच, असे सामावलेलेच आहे. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई असतील, त्यांची सगळे त्यांच्यासोबत असणारे सहकारी असतील, त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील. एवढंच नाही तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं संपूर्ण गावच्या गाव यावली शहीद, त्या गावाला नावसुद्धा यावली शहीदच आहे, अजूनही शहीद नाव दिलेलं आहे. त्यानंतर चिमूर क्रांतीचा इतिहास आपण ऐकलेला आहे. स्वातंत्र्याची चिंगारीच जर कुणी पेटवली असेल तर चंद्रपूर जिल्ह्यातलं चिमूर नावाचं गाव, आणि चिमूरवासियांनी इंग्रजांना सळो का पळो करून सोडलं होतं अक्षरशः. त्या फिरंग्यांना त्या गावाच्या हद्दीत पाय ठेवायची सुद्धा हिंमत ठेवली नव्हती, असे चिमूरचे ग्रामस्थ होते. भारत स्वतंत्र 1947ला झाला, पण त्यांनी तिरंगा ध्वज चिमूरवासियांनी 1942लाच फडकवला होता. म्हणजे एवढा मोठा क्रांतीचा इतिहास रचला चिमूरवासियांनी. आणि पहिला शहीद स्वातंत्र्यासाठी झाला असेल तर तो चिमूरमधूनच झालेला आहे. आणि चिमूर गाव इतकं स्वतंत्र म्हणजे इंग्रज सरकारला तेव्हा चिमूर गाव स्वतंत्र म्हणून घोषित करावं लागलं होतं. संपूर्ण देश पारतंत्र्यात होता, पण एकटं चिमूर गाव स्वतंत्र घोषित करण्यात आलं होतं, कारण इंग्रज त्या ठिकाणी नतमस्तक झाले होते, शरण आले होते चिमूरवासियांसमोर इंग्रज. एवढे मोठे ब्रिटिश राज्य करायचे आपल्या देशावर, पण एका गावासमोर शरण यावं लागलं होतं, कारण तो गावकऱ्यांचा उठाव होता. पण ह्या गावकऱ्यांचं त्या ठिकाणी त्या दिवशी भोळ्या बाबड्या चिमूरवासियांचं कौतुक करण्यात आलेलं नाही. आपल्या क्रांतीवीरांचंही काही वाटलं नाही प्रधानमंत्र्यांना, ना आपल्या राणी महाराणी लक्ष्मीबाईंचं यांना काही वाटलं ना त्यांच्यासोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांचं. असे कितीतरी आपले हुतात्मे आहेत, कितीतरी आपले क्रांतीवीर आहेत की ज्यांचा गौरव करता करता आपल्या समुद्राच्या समुद्र आटून जातील शाई केली तरी आणि आकाशाचा कागद केला तरी पुरणार नाही, एवढी गाथा आपल्या क्रांतीवीरांची आहे. पण नाही बरं, दुसऱ्या कोणी स्वयंसेवी संस्था नव्हत्या का तेव्हा लढणाऱ्या? आपल्या देशातले जवळपास सर्वच्या सर्वजण रस्त्यावर उतरले होते इंग्रजांच्या खिलाफ लढण्यासाठी. महात्मा गांधीजींनी केलेला उठाव, हे सगळं पाहिलं तर मात्र कुणाचंही काही कौतुक मात्र प्रधानमंत्र्यांना न वाटता सगळ्यात जास्त जर कोणाचं कौतुक वाटलं असेल तर ते RSS नावाच्या संघटनेचं वाटलेले. कारण का तर हे तिथेच तयार झालेत ना, नरेंद्र मोदी जे आहेत ते RSSमध्येच तयार झालेले आहेत. RSSमुळेच ते प्रधानमंत्री बनलेले आहेत. ते RSSमध्ये जर नसते तर त्यांना प्रधानमंत्री पद काय असतं आणि ती खुर्ची काय असते हेही माहिती झालं नसतं. मग कौतुक करणं साहजिकच आहे, कौतुक ते करणारच ना. पण त्या दिवशी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच का? आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, भारतवासीय नाराज का झाले RSSचंच कौतुक केल्यानंतर? तर त्याचं कारणं काही आहेत. ते कारणं असे आहेत की श्री गुरुदेव सेवा मंडळ राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं RSSपेक्षा कितीतरी पटीने चांगलं कार्य गुरुदेव सेवा मंडळांचं आहे. देशासाठी लढणारं, आपल्या भारतभूमीसाठी लढणारं, गावागावांसाठी, खेड्यापाड्यांसाठी लढणारं जर कार्य असेल कुणाचं तर ते श्री गुरुदेव सेवा मंडळाचं आहे. गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य जगविख्यात आहे, संपूर्ण विश्वामध्ये कार्य विख्यात आहे. महाराजांचे परदेश दौरेसुद्धा झालेले आहेत कितीतरी. आणि म्हणून आणि एवढंच नाही तर स्वतः स्वातंत्र्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजसुद्धा लढलेले आहेत, त्यांनी तसे भजनंसुद्धा लिहिलेले आहेत. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं एवढं मोठं कार्य असताना साधू संतांचं नाव मात्र त्या दिवशी घेण्यात आलेलं नाही अजिबात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं सुद्धा त्या दिवशी नाव घेतलं नाही, ना चिमूरवासियांचं नाव घेतलं, ना गुरुदेव सेवा मंडळाचं नाव घेतलं. अशा कितीतरी आणखी त्यानंतर सर्वोदय आहे, सर्वोदय संघटना पण आहे. सर्वोदय संघटनेचं का बरं त्या दिवशी कौतुक नाही केलं? RSSच का बरं दिसली प्रधानमंत्र्यांनी? सर्वोदयाचं कार्य का नाही दिसलं? विनोबाजींचं कार्य का नाही दिसलं? मग विनोबाजींनी एवढं मोठं सर्वोदयाला ज्ञानाची, भक्तीची, कर्माची सांगड घालून दिलेली आहे. किती महान कार्य आहे. आता आपण थोडासा विचार केला की प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलेले RSS आहे आणि एका बाजूला विनोबाजींची, महात्माजींचं सर्वोदय आहे. तर बघा, ह्या सर्वोदयाचे कार्यकर्ते आणि इकडे RSSचे कार्यकर्ते, सर्वोदयाच्या कार्यकर्त्यांसमोर खरोखर नतमस्तक व्हावं असं वाटतं. काय महान त्यांचे विचार असतात. आजही सर्वोदयाचे कार्यकर्ते आणि कालचेही सर्वोदयांचे कार्यकर्ते, कालही त्यांच्यामध्ये तीच विनम्रता होती आणि तीच देशभक्ती होती, आजही त्यांच्यामध्ये तीच विनम्रता आहे आणि तीच देशभक्ती आहे. विनोबाजींचं कार्य काही कमी आहे का? पण महात्मा गांधीजींना विनोबाजींचं, विनोबा भावेंचं कार्य का वर्णन करू असं वाटलं नाही? विनोबाजींचं कौतुक का करावं असं वाटलं नाही? ठीक आहे, गांधीजींचं तर काटाच आहे त्यांना, म्हणून तर त्या ठिकाणी नथून येऊन गांधीजींना गोळ्या घातल्या आणि म्हणून त्यांना नथू अधिक प्रिय आहे. पण गांधीजींचं तर ते कौतुक करणं शक्य नाही. त्यांना व्हायचंच असेल तर गांधीजी स्वतः होऊ वाटतं, पण गांधीजींचं कौतुक त्यांच्या तोंडातून म्हणजे पार ते विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. परंतु RSSचं मात्र त्यांना फार कौतुक वाटलं आणि लोकांना मात्र नाराजी व्यक्त करताना प्रत्येक घटकातून नाराजी व्यक्त होत आहे. मुठभर लोकांचा विचार करायचा नाही, मुठभर लोक आहेत त्याच्यात, ते विशिष्ट विचाराचे आहेत, विशिष्ट त्यांची विचारशैली आहे, त्यांचं जगणं विशिष्ट आहे. का बरं कौतुक करा वाटलं तर ते सांगतात की नाही, ते सांगतात की गायी पाळा वगैरे म्हणून त्यांचं कार्य महान आहे, पण त्यांच्या खुंट्याला कधीच गाय नाही, त्यांच्या बायका कधीच गाईचं शेण काढून उकंड्यावर जात नाहीत आणि दुसऱ्याला सांगतात गायी पाळल्या पाहिजे. दुसऱ्याला सांगतात की टिळा वगैरे लावायचा, अलीकडे त्यांच्याच डोक्याला टिळे नसायचे म्हणून त्यांना आता जबरदस्ती लावावं लागायला, त्यांना काय आवडत नाही लावायला पण लावावं लागायला जबरदस्ती. असे यांचे कार्य देशभक्तीसाठी महान आहे म्हणतात, 2-3 तुटपुंजे सांगतात आणि लय कार्य महान आहे म्हणतात, पण सर्वोदयाचं कौतुक का केलं नाही मग नरेंद्र मोदींनी? हा प्रश्न आहे प्रधानमंत्र्यांसमोर जनतेचा की तुम्हाला जर RSS महत्त्वाची वाटली, RSSनं देशासाठी खूप योगदान दिलं म्हणता, RSS कधी माफी मागत नव्हती इंग्रजांसमोर, इंग्रजांसोबत RSS खूप लढली म्हणून आपल्याला स्वातंत्र्य दिन पाहायला मिळाला, RSSनं इतकं योगदान दिलं, प्राणाच्या आहुत्या दिल्या त्यांच्यामधील लोकांनी, RSS कार्यकर्त्यांनी, त्यांच्या सेवकांनी प्राणाच्या आहुत्या दिल्या, इंग्रजांना सळो का पळो करून सोडलं, असहकार केला इंग्रजांसमोर आणि म्हणून ब्रिटिश गेले आणि म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. असं जर प्रधानमंत्र्यांना म्हणायचं असेल तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी देशासाठी काहीच केलं नाही का? भगतसिंगांनी देशासाठी काहीच केलं नाही का? राजगुरू सुखदेवांनी देशासाठी काहीच केलं नाही का स्वातंत्र्य मिळवण्यासाठी? महाराणी लक्ष्मीबाईंनी काहीच केलं नाही का? तात्या टोपेंनी काहीच केलं नाही का ह्या देशासाठी? लोकमान्य टिळकांनी काहीच केलं नाही का? फुले शाहू आंबेडकरांनी काहीच केलं नाही का या देशासाठी? मग यांचं गुणगान का आठवलं नाही प्रधानमंत्र्यांना? कुणी कानाला धरून सांगायचं प्रधानमंत्र्यांना की हे आहेत आपले क्रांतीवीर? आणि संघटना कोणती असेल आपल्या देशाला मजबूत करणारी खरी, तर ती आहे सर्वोदय संघटना. आणि म्हणून सर्वोदयाला का दाबण्याचा प्रयत्न केला? एवढं मोठं महान कार्य असताना प्रधानमंत्र्याच्या तोंडातून सर्वोदयाचं नाव सुद्धा निघू नये, सर्वोदय शब्द सुद्धा निघू नये. आणि म्हणून या ठिकाणी प्रश्न आहे प्रधानमंत्र्यांना की तुम्ही जर एखाद्या हिंसावादी गटाला खूप महत्त्व देत असाल, स्वतंत्र झाल्याबरोबर RSS मधील भक्तांनी महात्मा गांधीजींवर धाडाधाड गोळ्या घातल्या, महात्मा गांधीजींची हत्या केली, हे सांगायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी. प्रधानमंत्री या पदावर बसून हे सांगायला पाहिजे होतं की भारत स्वतंत्र झाल्याबरोबर भारत स्वतंत्र होण्यासाठी जे जे लढले आपले क्रांतीवीर हुतात्मे, त्यांना गोळ्या घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर RSS म्हणल्या नथुरामांनी नथुनी केलं. राम लावणं चुकीचं आहे, कारण नथूच्या समोरचा राम काढून टाकलं पाहिजे. तो फक्त नथू आहे, तो राम नाही. राम कधी असं काम करत नाही आणि म्हणून तो राम असू शकत नाही, तो फक्त नथू. त्या नथुनी गोळ्या घातल्या हे सांगायला पाहिजे होतं, पण हे न सांगता कौतुक केलं, देशासाठी लढले, देशासाठी त्यांनी खूप योगदान दिलं, हे कोणीकून बरळता आलं प्रधानमंत्र्यांना? आणि मग सर्वोदयाचं का नाही केलं? सर्वोदय आहे, गुरुदेव सेवा मंडळ आहे देशासाठी लढणारे, आणखी सर्वेक्षण केलं तर याच्यापेक्षाही जास्त काम करणारे आणखी काही संघटना येतील. हिंदुस्तान रिपब्लिकन होतं, सुभाषचंद्र बोस, त्यानंतर चंद्रशेखर आझाद, ह्या लोकांनी ज्या ज्या काही संघटना स्थापन केल्या होत्या किंवा ज्या ज्या संघटनांमधून हे एकत्रित होण्याचा प्रयत्न करायचा होता, अर्थात आपले चंद्रशेखर आझाद असतील, सुभाषचंद्र बोस असतील, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू ह्यांना स्वतः काही असे तुकडे तुकडे पाडायचे नव्हते, कोणत्या संघटना तयार करायच्या नव्हत्या, पण ज्या काही संघटना असतील त्यामध्ये जर त्या देशासाठी लढत असतील तर त्यांच्यामध्ये एकत्र होण्याचं काम करत होते आपले हे सगळे क्रांतीवीर, जेणेकरून आपण सगळे एका समुदायामध्ये राहिलं पाहिजे आणि विखुरलेली सगळ्यांची शक्ती एक झाली पाहिजे, जेणेकरून आपण सगळ्यांची शक्ती एक झाली तर लवकरात लवकर ब्रिटिशांना नमवू शकू आणि इथून हाकलून देऊ, यशस्वी होऊ शकू, ही भावना आपल्या क्रांतीवीरांची होती. पण याच्यापैकी प्रधानमंत्र्यांना काहीच सांगू वाटलं नाही, काहीच. फक्त आम्ही हिंदू, आम्ही हिंदू म्हणून इथं एक त्या ब्रिटिशांची एक भावना होती, त्यांचा एक विचार होता आणि त्यांची एक खेळी होती की आपल्याला इथून हाकलल्यानंतर आपण वर्षानुवर्षे याच्यावर जर राज्य करायचं असेल तर यांच्यामध्ये फोडा आणि राज्य करा, हिंदू मुस्लिम दंगली उसळवा हे त्यांना करायचं होतं. आणि ती भावना ज्यांनी घेतली इंग्रजांची, त्यांचं कौतुक जास्त वाटलं या प्रधानमंत्र्यांना करायला. मग आमच्या देशभक्तांचं कौतुक करायला काय तुमची जीभ झडत होती का प्रधानमंत्री या खुर्चीवर बसल्यानंतर? आमच्या क्रांतीवीरांचं, ज्या महाराणी लक्ष्मीबाईंचं झाशीची राणी म्हणून संबोधल्या जातं, आजही एखादी स्त्री जर लढत असेल तर तिला झाशीची राणी मानल्या जातं. मग यांचं कौतुक करायला, यांचं गुणगान गायला काही जीभ झडत होती का? पण नाही, या कुणाचंच करू वाटलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तर प्रधानमंत्र्यांचं त्या ठिकाणी भाषण संपायला नाही पाहिजे, नतमस्तक व्हायला पाहिजे. पण अशा राष्ट्रसंतांचे नावसुद्धा जिभेवरती आले नाही. पण एखाद्या तुटक्या फक्त समुदायाचं, एखाद्या विशिष्ट विचारधारेचं नाव आणि कौतुक यांच्या तोंडावरती आलं. किती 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 मर्यादित विचार शैली झाली या लोकांची. देशासाठी यांचं जगणंच राहिलेलं नाही, राष्ट्रासाठी यांचं जगणंच राहिलं नाही, यांचं फक्त जगणं तुकड्या तुकड्याचं झालेलं आहे. आपल्याला कोण तुकडा टाकला ना, आपण कोणाच्या तुकड्यावर जगायलो त्याचंच फक्त कौतुक करायचं, बाकीचा देश जा खड्ड्यात आणि बाकीचे नागरिक जा खड्ड्यात. एवढ्या मोठ्या 140 करोड जनता म्हणल्या जाते, ह्या जनतेचं सुद्धा कौतुक करता आलं नाही, या येथील शेतकऱ्यांचं सुद्धा कौतुक करता आलं नाही प्रधानमंत्र्यांना की एवढे मोठे देशवासी आहे, तुम्ही अन्नधान्य पिकवता म्हणून विश्वाचं भरण पोषण होतं, म्हणून मी खुर्चीवर दोन घास भाकरीचे खातो, नाहीतर मी काही स्वतः कुठे नांगर घेऊन जात नाही रोज पिकवायला. तुम्ही सगळे पिकवता म्हणून तुम्ही पिकवलेले दोन घास माझ्या ताटात येतात आणि म्हणून मी आज या खुर्चीवर आहे. हे सुद्धा आमच्या बळीराजाचं कौतुक करायला ह्या प्रधानमंत्र्याची जीभ नाही सरसावली, पण मात्र तुटक्या विचारासाठी मात्र जीभ मात्र सरसावली आणि आपल्याला जिथून तुकडे खायला मिळाले आणि आपण ज्यांच्या तुकड्यावर जगत आहोत त्यांचं कौतुक करायला फार हौस आली प्रधानमंत्र्यांना. थोडा तर विचार केला पाहिजे प्रधानमंत्री खुर्चीवर बसल्यानंतर की संपूर्ण भारतवासी आहेत, यांचं कौतुक करायचं सोडलं, संपूर्ण भारतवासी एकवटले होते ब्रिटिशांच्या खिलाफ, त्यांचंही कौतुक करायचं सोडलं, मात्र हे यांचंच बघतात फक्त. ब्युटी पार्लर 4x4चं आणि त्याच्यातला मेकअप, आपले कोट, आपले जॅकेट, आपला 5 लाखाचा पेन, आपला 10 लाखाचा बूट आणि आपले करोडो रुपयाचे कपडे, आणि चॅनलला सुद्धा तेच दाखवायला लावले जातं. आजचा बघा प्रधानमंत्र्याचा विशेष पेहराव, डोक्यावर फेटा, अंगात करोडोचं जॅकेट, म्हणजे यांचंच वर्णन, यांचं पार्लरचंच वर्णन असतं. आमच्या क्रांतीवीरांचं यांना काहीही कौतुक नाही. आमच्या हृदयात असणारा मेरी जान तिरंगा, मेरा प्राण तिरंगा याबद्दलही यांचं काहीही घेणं देणं नाही. यांना फक्त आपले कपडे, आपलं जॅकेट, आपलं पार्लर, आपली ब्युटी, आपण कसं दिसतो सुंदर, एवढंच यांचं त्या ठिकाणी विश्व सामावलेलं आहे. म्हणून आपल्या देशाला खरंच जर कुणाचं योगदान असेल तर आपल्या त्या क्रांतीवीरांचंच आहे. आणि आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या क्रांतीवीरांचाच जयघोष केला पाहिजे, आपल्या राष्ट्रध्वजाचाच जयघोष केला पाहिजे. जय हिंद, जय भारत.